जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. संसद परिसरात धक्काबुक्की, राहुल गांधींवर गुन्हा. भाजप खासदार प्रताप सारंगीच्या डोक्याला मार, मुकेश राजपूत बेशुद्ध, दोघे आयसीयूत. राहुल म्हणाले, भाजप खासदारांनी संसदेत प्रवेशापासून अडवले, मी धक्का दिला नाही. विरोधकांची मागणी आहे, शहांनी राजीनामा द्यावा, बाबासाहेबांच्या अपमानाबद्दल माफी मागावी. धाराशिव जिल्ह्यात अधिकारी ठेकेदारांमध्ये मिलीभगतचा संशय, बंधाऱ्यांमध्ये मुरले पाणी, 55 पैकी 40 बंधाऱ्यांना दरवाजे बसवले फक्त कागदावरच. उपोषणाला बसलेले शेतकरी नेते डल्लेवाल बेशुद्ध, प्रकृती खालावली. थोडक्यात सविस्तर माहिती. शेतमालाला किमान हमीभाव तसेच विविध मागण्यांसाठी तब्बल 24 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले शेतकरी नेते जगजितसिंग डल्लेवाल हे आज प्रकृती खालावल्यामुळे बेशुद्ध झाले. 10 मिनिटांनी ते शुद्धीवर आले. डल्लेवाल यांचा रक्तदाब प्रचंड कमी झाल्याचे पोलिसांनी सांगितले. डल्लेवाल यांच्या प्रकृतीवरून आज सर्वोच्च न्यायालयाचे पंजाब सरकारचे कान उपटले. टँकरचा स्फोट इतका भीषण की उडणारे पक्षी जळून खाक झाले. 34 प्रवासी असलेली बस जळाली, हेल्मेट पघळून चेहऱ्याला चिकटले. थोडक्यात सविस्तर माहिती अशी आहे की जयपूरमध्ये एलपीजी टँकरच्या स्फोटात 34 प्रवासी असलेली स्लीपर बसही जळाली. 34 प्रवाशांपैकी 20 प्रवासी होरपळले आहेत. दरम्यान 14 प्रवासी आणि ड्रायव्हर, कंडक्टर बेपत्ता आहेत. टँकरच्या स्फोटानंतर लागलेल्या आगीच्या ज्वाला इतक्या मोठ्या होत्या की अनेक पक्षीही दगावले. बस आणि ट्रकसह महामार्गावरील अनेक वाहनांनाही आग लागली. आगीच्या उकाड्यामुळे दुचाकीस्वारांचे हेल्मेट पघळून चेहऱ्याला चिकटले आणि त्यांचे डोळेही भाजले. खरं तर शुक्रवारी सकाळी दिल्ली पब्लिक स्कूलजवळ एलपीजी टँकर आणि ट्रक यांच्यात झालेल्या भीषण टक्करमध्ये 8 जण जिवंत जळाले गेले. या अपघातात 35 जण भाजले. अपघातानंतर सुमारे 6 तास लोकांच्या डोळ्यात जळजळ जाणवत होते. प्रथम अपघात कसा झाला ते जाणून घ्या. एलपीजीने भरलेला टँकर अजमेरहून जयपूरला येत होता. भानक्रोटा येथील डीपीएस शाळेसमोर टँकर यू टर्न घेत होता. जयपूरकडून येणाऱ्या टँकरने गॅस टँकरच्या नोझलला धडक दिली. नोझलमधून सुमारे 18 टन वायू हवेत पसरला आणि 200 मीटरचा परिसर गॅस चेंबर बनला. काही सेकंदांनंतर टँकरमध्ये मोठा स्फोट झाला आणि आग जवळच्या वाहनांमध्ये पसरली.
गेल इंडियाचे DGM म्हणाले की, अपघातस्थळापासून सुमारे 100 मीटर अंतरावर कच्च्या तेलाची पाईपलाईन आहे, मात्र ती सुरक्षित आहे. कल्याण तहसीलदार कार्यालयातील महसूल सहाय्यक शेतकऱ्याकडून लाच घेताना अटक. एकरी 144 टन ऊसाचे उत्पादन, सांगलीतील सहदेव पाटील यांचा विक्रम. एकनाथ शिंदेंचा नाराजांना श्रद्धा सबुरीचा संदेश, म्हणाले, पदे येतात जातात, मंत्रिपद न मिळालेल्या आमदारांना पुढच्या टप्प्यात संधी देणार. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघा.
काही नाही, ते मला भेटले आज, बोले आता झालं त्यांचं एक दोन दिवस थोडस माणसाच्या मनामध्ये नाराजी असते, ती भावना असते, प्रत्येकाला भावना व्यक्त करता भावना, पण मग ते शेवटी हा?
सुबह का बोला.
बघा, परिवारापासून कुटुंबापासून आमच्या कोणी वेगळं होऊ शकत नाही. हे शिवसेना हे आमचं कुटुंब आहे, तुम्हाला मी सांगतो. विजय शिवतारे यांनी तर मला हे सांगितलं होतं, एकनाथ शिंदे यांचा मी विश्वासू सहकारी, हे पद माझ्यासाठी सर्वात मोठं आहे.
त्याच्या पलीकडे मला काही नव्हतं.
आता ही सगळी मंडळी जोरात काम करणार. आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचं मॅन्डेट मिळालेलं आहे, आता जबाबदारी आमची वाढली आहे.